शिरूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे जन्मगाव असलेल्या पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी आज महत्त्वाची बैठक घेत डॉक्टर अमोल कोल्हे यांना एकमुखी पाठिंबा देत शिवजन्मभूमीच्या सुपुत्राला संसदेत पाठवण्याचा निर्धार केलाय. पाहणार आहोत याच बैठकीची ही बातमी.
छत्रपतींच्या जन्माने पावन झालेल्या भूमीमध्ये, त्याचबरोबर आई मुक्ताईच्या प्रांगणामध्ये आपण सगळेजण जमलेलो आहोत. आणि आजचा सभेचा विषयच आहे की आपले जे आपले खासदार साहेब आहेत, जे आपल्या गावचे आहेत, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण सगळेजण उपस्थित आहोत. खरं तर काल शॉर्ट नोटीसवर हा आपल्या सगळ्यांपर्यंत मेसेज आला आणि आपण बहुसंख्येने इथं उपस्थित झाला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्या गावकऱ्यांचं, ग्रामस्थांचं मी मनापासूनचा आभार व्यक्त करतो. खरं तर राजकीय अभिनिवेश आपण सगळ्यांनीच बाजूला ठेवला. मग कोणी दोन राष्ट्रवादीचे असतील, कोणी दोन शिवसेनेचे असतील, कोणी भाजपचे असतील, काँग्रेसचे असतील, वंचितचे असतील, हा सगळा उपापोह इथं न होता आपल्या नारायणगावचे भूमिपुत्र आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण सगळ्यांनी इथं यायला पाहिजे, या निमित्ताने आपण सगळेजण उपस्थित आहोत. खरं तर गेल्या 10-20 वर्षापासून आपण सातत्याने पाहतोय आपलं गाव मोठं होतंय आणि आपलं गाव मोठं होत असताना फक्त गाव नुसतं वाढून न होता तर ते गाव सुंदर होईल, गाव चांगलं होईल आणि गाव एक चांगल्या धर्तीवर आपल्या संपूर्ण जिल्ह्यात, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, आपल्या संपूर्ण देशामध्ये गावाचं नाव कसं जाईल यासाठीचा प्रयत्न आपण सगळे मंडळी करतो.
खरं तर अनेक उपापोह ह्या सगळ्या गोष्टींचा आपण करत असताना अनेक असे विकास कामं आहेत की निश्चित स्वरूपात नारायणगाव आणि नारायणगाव परिसर हे वेगळ्या धर्तीचं गाव आहे हे नेहमीच आपण नारायणगावकरांनी दाखवून दिलं. आणि मला वाटतं गॅस शवदाहिनी हा त्यातला सर्वोत्तम विषय असेल की अख्ख्या संपूर्ण भारतामध्ये नारायणगाव हे एकमेव गाव असेल का जिथं आणि जिथं फक्त आणि फक्त आपण सगळेच्या सगळे विधी हे गॅस शवदाहिनीमध्ये करतो. यासाठीचा आपला परिसर आपण वेगळेपण आपलं सिद्ध करतो. आणि मग ह्या अशाच गावाचं वेगळेपण सिद्ध करण्यासाठी खरं तर गेल्या मागच्या अनेक वर्षामध्ये अनेक लोकांनी प्रयत्न केले. मग त्यामध्ये माननीय शाबीरभाई शेख असतील, त्यामध्ये आपल्या विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर असतील, आत्ताच ज्यांना पद्मश्री मिळाला ते डॉक्टर डोळे असतील किंवा डॉक्टर राऊतांसारखं व्यक्तिमत्व ज्यांनी आपल्या सर्पदंशाच्या माध्यमातून अनेक देशांमध्ये जाऊन सुद्धा आज त्यांनी व्याख्यान करून आपल्या नारायणगावचं नाव मोठं केलं. आणि मग नारायणगाव नारायणगाव म्हणून आपण जे काम करतोय निश्चित स्वरूपात आज सुद्धा आपली टॅगलाईन हीच असली पाहिजे की आपला नारायणगावचा भूमिपुत्र संसदेमध्ये जातोय. मागच्याही पंचवार्षिकला आपण सगळ्या मंडळींनी, आपल्या सगळ्यांना आठवत असेल, मागच्याही वेळेस आज तरी मी समजा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचं काम करत असेल, वरती युती असेल, परंतु मागच्या वेळेस सुद्धा खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असताना सुद्धा नाना असतील, मी असेल किंवा अनेक सहकारी मंडळी असतील इथली की जे सातत्याने शिवसेनेचं काम करत होतो, त्यांनी रशीदभाई आपण सगळ्यांनी येऊन त्यावेळेस सुद्धा पाठिंबा जाहीर केला होता. त्यावेळेस सुद्धा आपल्या कोल्हे साहेबांना शुभेच्छा व्यक्त केल्या होत्या. काही प्रस्ताव, काही प्रश्न आपल्या गेल्या पंचवार्षिकच्या निश्चित स्वरूपात पेंडिंग आहेत. आज आमची बायपास मधली मंडळी इथं उपस्थित आहे, काही रस्त्याचे प्रश्न घेऊन काही मंडळी इथं उपस्थित होते. आज गाव बैठकीत ती मांडली नसतील तरी सुद्धा खासदार साहेबांना विनंती हीच आहे की आपल्या गावातले प्रश्न सोडवण्यासाठी आपण जास्तीचा वेळ निश्चित स्वरूपात रशीदभाईंनी सुद्धा आपली जी व्यथा मांडली, ठीक आहे, मागच्या पंचवार्षिकला थोडंसं नवीन असल्यावर रशीदभाई अडचणी असतात, खाली काम करायचंय, वरती काम करायचंय, देशाचं बघायचंय, हे सगळं करत असताना खासदार साहेबांना विनंती ही सुद्धा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आहे. विनंती करतोय की आपले जे काही प्रश्न असतील त्याच्यावर कोणावरही अन्याय न करता, कोणालाही दुर्लक्षित न करता ते प्रश्न सोडवण्यासाठी तुमची अग्रगण्य भूमिका निश्चित स्वरूपात असली पाहिजे आणि ती निश्चित स्वरूपात असणार आहे. कारण अनेक व्यथा आहेत, अनेक प्रश्न आहेत, परंतु आज मात्र आपण आपल्या घरात जरी भांडण असलं रशीदभाई तर ते दुसऱ्याला दाखवून उपयोग नाही. त्या पद्धतीची आज गावकीची बैठक आपण आयोजित केली आहे आणि निश्चित स्वरूपात आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एकमुखी पाठिंबा आपण निश्चित स्वरूपात आपल्या अमोल कोल्हे साहेबांना आपण जाहीर करणार आहोत. आणि तो आपण बऱ्याच सगळ्या मंडळींनी ज्येष्ठांनी जाहीर केल्यानंतर आम्ही काही बोलायचं किंवा आम्ही त्याच्यावर वेगळं काही सांगायची गरज नाही, कारण ज्यांनी ज्यांनी आपल्याला मार्ग दाखवून दिले त्यांच्याच मार्गावर जाऊन आपल्याला काम करायचंय आणि निश्चित स्वरूपात एक वेगळेपण, एक चांगला आदर्श नारायणगाव घडवायचंय, यासाठीचा हा प्रयत्न आहे.
अनेक विषय जरी असले तरी आजचा विषय आपला एवढाच आहे की आपण सगळ्यांनी मिळून, खरं तर मला मगाशी रशीदभाईंनी सांगितलं खरोखर की आपण आजपासून कामाला लागलो. आज इथं जवळजवळ 700-800 हजार लोक असतील, एका लोकांनी एकानी 100 लोकांचे आणि तेवढे नातेवाईक निश्चित स्वरूपात आपल्याकडे आहेत. आपल्या नातेवाईकांपर्यंत गेलो, आपल्या मित्रमंडळींपर्यंत गेलो, आपल्या बाहेरगावच्या ज्या मित्रमंडळी आहेत त्यांच्यापर्यंत जरी पोहोचलो तरी निश्चित स्वरूपात जुन्नर तालुक्यातून न भूतो न भविष्यती असं लीड ह्या अमोल कोल्हेला मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठीचा प्रयत्न मात्र आपल्याला सगळ्यांना करायचा. आज पाठिंबा दिलाय, पाठिंबा देऊन मग ठराविक नेते मंडळी काम करतील, कार्यकर्ते काम करतील असं न करता माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना ही आहे की आपण प्रत्येकाने हे इलेक्शनला मी स्वतः उभा आहे या पद्धतीने जेव्हा इलेक्शनला आपण काम करू त्याच वेळेस हा विजय आपल्याला सहज सुकर आणि सर्वात मोठा होणार आहे आणि त्यासाठीचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आपण आपल्या जुन्नर तालुक्याच्या बाबतीत आपण सगळ्यांनी मिळून जर ताकद लावली तर निश्चित स्वरूपात एक वेगळ्या प्रकारचं मतदान हे अमोल कोल्हेंना दिल्याशिवाय आपण राहणार नाही. खरं तर आज विषय अनेक असले तरी सुद्धा आजचा विषय हा एवढाच आहे आणि आजच्या मला वाटतं ह्या गाव बैठकीच्या निमित्ताने आपण सगळी मंडळी इथं उपस्थित झालात, आपल्या सगळ्यांचा मनापासूनचा आभार व्यक्त करतो आणि मला वाटतं आपण सगळ्यांनी एकमुखाने अमोल कोल्हे साहेबांना आपले भूमिपुत्र आहेत म्हणून त्यांना निश्चित स्वरूपात निवडून आणण्यासाठी आपल्या सगळ्यांचा खारीचा वाटा हा त्या विजयामध्ये असू द्या एवढी विनंती मी तुम्हाला करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा, सगळ्यांनी सांगितलं, रशीदभाईंनी एकट्यानेच चिन्ह सांगितलं. तुतारी हे चिन्ह आहे, त्यामुळे ते.
होऊ घातलेल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार माननीय अमोलजी कोल्हे साहेबांना पाठिंबा देण्यासाठी नारायणगाव वारुळवाडी दोन्ही गावचे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. उत्सुकतेने उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद करीन. या ठिकाणी इतके हुशार खासदार अशा आपल्या गावातून देशासाठी जातात आणि आपले काय प्रश्न आहेत ते मांडतात, हे की आपण माध्यमाच्या द्वारे नेहमी पाहत असतो.
जो काही प्रश्न सभागृहात मांडायचा आहे त्याचं उत्तर आपल्याला माहीत असल्याशिवाय प्रश्न मांडता येत नाही. आणि या प्रश्नामधून आपल्याला निश्चितच माहीत असेल का बैलगाडा शर्यत कशी चालू होईल. त्या बैलगाडा शर्यतीला खासदार साहेबांनी अतिशय चांगल्या रीतीने त्या ठिकाणी प्रश्न मांडला आणि बैलगाडा शर्यत चालू केली. आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये चालू झाली, लोकांना आनंद झाला. अशा खासदारांना पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. मी जुन्नर तालुक्यातल्या आदिवासी आमच्या समाजाच्या वतीनं खासदार साहेबांना पाठिंबा जाहीर करतो. या ठिकाणी थांबतो.